श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये ऋषी पंचमी विषयी माहिती आणलेली आहे. आता 8 तारखेला रविवारी ऋषी पंचमी आहे आणि ऋषी पंचमी आपण बऱ्याच महिला करतो आणि कशासाठी करतो हे सर्वांना माहिती की आपल्याकडनं जे पिरियड्समध्ये आपल्या पतीला काही खाल्लं म्हणजे स्वयंपाक वगैरे करतो तर आपल्या हाताने जे काही आपण खाऊ घालतो तर त्याचा जे काही दोष लागतो तो दोष निवारण होण्यासाठी किंवा तो दोष दूर होण्यासाठी आपण ऋषीपंचमी व्रत करत असतो. तसं ते एक कहाणीचं पुस्तक आहे, त्यात सर्व माहिती दिलेलीच आहे. तर असं असं हे व्रत आपण सर्व करतो, महिला करतो. आता हे महिला व्रत करतात तर त्याच्यासाठी बघा काय करायचं, ते व्रत कसं करायचं आजच्या व्हिडिओत ते बघणार आहे आपण की ऋषीपंचमीचं व्रत कसं करायचं, पूजा कशी करायची, काय खायचं, पूर्ण माहिती आणलेली आहे. व्हिडिओ आपण शांततेत बघा, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे आपल्याला सगळ्या माहिती मिळतील. तर असो बघा, आता कसं ऋषीपंचमीच्या दिवशी काय काय पूजा करायची बघा, आपण घरी करा किंवा नदीवर करा. बऱ्याच महिला नदीवर जातात, आम्ही पण नदीवर जात असतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो आम्ही केंद्रातल्या महिला दरवर्षी. तर आपल्याला याच्यानुसार असतं, म्हणजे नदीवरच जा असं काही नाही, घरी करा, आपल्या आपल्या याच्यावर असतं, कुठे करायचं, आपल्याला कसं शक्य होईल तसं करायचं. आणि त्याच्या फराळाचं पण असं फक्त म्हशीचं दूध लागतं, बाकी आपण जे काही वेली पदार्थ खाऊ शकतो, म्हणजे वेलावर वाढतात ते वेली पदार्थ खाऊ शकतो, भगर खाऊ शकतो, शेंगदाणे खाऊ शकतो, म्हणजे कंदमुळं पण खाऊ शकतो आणि वेली पदार्थ पण खाऊ शकतो, वेली जे वेलीवर वाढतात त्या वस्तू. म्हणजे काय एवढं खाण्याचं खूप हे नाहीये, कारण की सर्वसाधारण आपल्या ज्या महिला आहेत ज्यांची पिरियड्स येतात त्यांना पण एवढं काही हे नाही, नंतर पण नाही. ते पूर्वीच्या बायका खूप कडक करायच्या आणि त्यामुळे मग आताच्या काही काही महिला करतात तसं, पण तसं करायची आवश्यकता नाहीये. आपण आपल्या कुठलाही उपवास करायचा हा आपल्या आपल्या तब्येतीनुसार आपल्याला किती झेपतं याच्यानुसार करायचं. अतिशय म्हणजे कडक उपवास करून त्या देवाला विघ्न, सॉरी, त्या देवावर संकट नाही पाडायचं आपल्याला. उपवास हा पोटाचा करण्यापेक्षा सेवेचा जास्त करा, कारण की त्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करा. मी त्या दिवशी असं म्हणेल, कुठल्या दिवशी सांगते असं, उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करेल हा संकल्प करा. तर असं, तर काय करायचे बघा, त्या दिवशी सर्वप्रथम त्या दिवशी आघाड्याच्या काडीने दात घासता बघा, आघाड्याची काडीने दात घासतात आणि त्या आघाड्याची काडी जी असते ना तर तिच्या असे दोन दोन असे छोटे छोटे 7 तुकडे करायचे आणि ती एक गाठ, प्रत्येक गाठ अशी मध्ये घ्यायची आहे आणि स्वच्छ म्हणजे त्या काड्या अशा करायच्या आहे. आणि मग त्या काड्या काय करायच्या, मिठाच्या पाण्यात थोडा वेळ भिजत टाका 10-15 मिनिटं, कारण की त्याच्यावर खूप काही किटाणू बसलेले असतात, आपल्याला ते तोंडात घ्यायचे म्हणून त्याच्यावर खूप काही किटाणू बसलेले असतात, म्हणून मिठाच्या पाण्यात ते 10-15 मिनिटं भिजत ठेवून द्यायच्या आणि नंतर स्वच्छ धुवून मग आपण त्या काड्यांना चावायच्या आणि प्रत्येक ऋषीचं नाव घ्यायचं, 7 काड्या घ्यायच्या, प्रत्येक ऋषीचं नाव घ्यायचं, मागे टाकायचं. म्हणजे समजा उदाहरणार्थ अगस्त्य ऋषीचं नाव घ्यायचं, ओम नमो अगस्त्य नमः चावायचं मागे, ओम नमो जमदग्ने नमः चावायचं मागे, ओम नमो गौतम ऋषी नमः चावायचं मागे. असं सप्त ऋषींचे नावं घ्या, कुठल्याही 7 ऋषींचे नावं घ्या आणि ते मागे काडी टाका. त्यानंतर जे काय आपलं आवळा आणि तिळाचं उटणं बनवायचं, म्हणजे आवळा आणि तीळ मिक्स करायचं, आवळ्याची पावडर आणि तिळाची पावडर मिक्स करून त्याच्याने आपण आंघोळ करायची असते. आता हे जर आपण सकाळी घरी करणार असेल तर सकाळीच आंघोळ केली तरी चालते, पण नदीवर वगैरे असेल तर ते दुपारी करतात. पूजा शक्यतो दुपारीच असते, मग आपल्या आपल्या याच्यानुसार करा. तुम्ही जर घरी करणार असेल तर सकाळी किंवा दुपारी तुमच्यानुसार आहे. मग ते आवळ्याच्या उटण्याने, आवळा आणि तिळाच्या उटण्याने आंघोळ करायची, ते सर्व अंगाला लावायचं, सॉरी. आणि त्याच्यात अजून पंचगव्य पण टाकायचं. पंचगव्य हे पंचगव्य असतं बघा आपल्याकडे, पंचगव्य पण टाकायचं त्याच्यामध्ये. असं हे पंचगव्य असतं, एखादी पुडी असेल तुमच्याकडे तर त्यातलं थोडंसं पंचगव्य टाकून ते एकत्र करून त्याच्याने आंघोळ करायची. पहिले डोक्याला लावायचं, तोंडाला, मग हाताला, पोटाला, पाठीला आणि मग पायाला, असं उतरतं लावायचं आणि मग आंघोळ करायची. आंघोळ करताना आपल्याला बाकी तर माहिती मंत्र आहेच, माझे एक व्हिडिओ आहे आंघोळीचा मंत्र आहे त्याच्यामध्ये, ते बघा आणि त्याच्यानुसार मंत्र म्हणत आंघोळ करा. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर एक पाट घ्या, म्हणजे धुतलेलं वस्त्र घाला किंवा कोरं वस्त्र असेल तर खूपच उत्तम आहे, नसेल तर स्वच्छ धुतलेलं जे आपण पिरियड्स मध्ये वापरलेले नाहीये ना असे ड्रेस असेल, साडी असेल, शक्यतो ड्रेस घालू नका, साडीच घाला, पण अशी साडी घाला जी आपण पिरियड्स मध्ये घातलेले नाहीये आणि ती धुतलेली आहे अशी घाला, नाही तर मग नवीन असेल तर नवीन घाला. आणि मग काय करायचं, एक पाटावर आहे ना असे थोडेसे असे तांदूळ घ्यायचे, अखंड तांदूळ घ्या, एका तांदूळ घ्या आणि एका पाटावर कपडा अंथरा, लाल किंवा पांढरा आपल्या आपल्या याच्यानुसार कपडा अंथरा. त्याच्यावर असे कृती काढायची, पुतळ्यासारखी कृती काढायची. मग 8 कृती काढायची आपल्याला, म्हणजे सप्तऋषी 7 आणि बाजूला अरुंधती. तर मग असं एक असं समजा असा पुतळा असतो बघा, असं असे पाय करतो आपण, म्हणजे आपल्या आपल्या याच्यानुसार आपल्याला पुतळा काढायचे आहे, म्हणजे सप्तऋषींचे प्रतिकृती काढायची आपल्याला असं, तर त्यानुसार करा. तर मग असं काढायचे 7 ऋषी आणि एक अरुंधती असं करायचं आहे. आणि मग नंतर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. मग त्या पूजेसाठी काय लागतं आपल्याला, दूध लागतं, म्हशीचं दूध लागतं, पाणी लागतं, त्यानंतर आघाडा लागतो, बेल लागतं, फुलं लागतं, हळदी कुंकू, अक्षदा, त्यानंतर अष्टगंध लागतो आणि पांढरी फुलं लागतं मात्र, आणि गुळ खोबरं असेल गणपतीच्या पूजेसाठी, आणि नैवेद्यासाठी फळ असेल किंवा साखर असेल, शेंगदाणे असेल, जे असेल ते आपल्या आपल्या याच्यानुसार आपण ते घ्यायचं, म्हणजे नैवेद्यासाठी घ्यायचं.
किंवा तुमच्याकडे पंचामृत असेल तर ते पंचामृत पण चालेल, असं घ्यायचं. त्यानंतर आता पूजेला सुरुवात करायची. पूजेला सुरुवात करताना अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा सांगते आहे. तर बघा काय करायचं, पहिले आपल्याला थोडं थोडं पाणी, एक फुल पाण्यात बुडवायचं आणि पाण्याने ते फुल एक पाण्यात बुडवायचं आणि ते पाणी शिंपडायचं फुलाने. काय म्हणायचं, ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवतेभ्यो नमः स्नानम समर्पयामी असं म्हणून सगळ्या मूर्तींवर पाणी शिंपडायचं. नंतर पुन्हा थोडं पाणी घ्यायचं, म्हणजे पुन्हा फुल पाण्यात बुडवायचं, पुन्हा म्हणायचं ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवतेभ्यो नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. नंतर झालं की मग पुन्हा सगळ्यांच्या याच्यावर मग हे राहतं आपलं दूध आहे, दूध घ्यायचं, परत दुधात दुसरं फुल बुडवा, परत दुधात फुल बुडवा आणि पुन्हा म्हणा ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवताभ्यो नमः दुग्ध स्नानम समर्पयामी. पुन्हा साधं पाण्यातलं बुडवलेलं फुल घ्यायचं, पुन्हा म्हणायचं ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवताभ्यो नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. आणि मग नंतर मग ते झालं की मग नंतर त्यांची पंचोपचार पूजन करा. त्यांचे पंचोपचार पूजन करा म्हणजे त्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल, त्यानंतर आघाडा बेलपान हे सगळं व्हायचं. पण प्रत्येक वेळा वाहताना नुसतं ठेवलं का झालं असं नाही, प्रत्येक वेळा वाहताना प्रत्येक वेळा बोलायचं. समजा उदाहरणार्थ तुम्ही हळदी कुंकू वाहताय, मग सांगायचं ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवताभ्यो नमः हळदी कुंकुम अक्षताम समर्पयामी. मग हळदी कुंकू अक्षता प्रत्येक ऋषीला व्हायचं, अरुंधतीला व्हायचं, जे बाजूला आपण अरुंधतीची आठवी मूर्ती तयार केली त्याला सगळ्यांना व्हायचं. मग नंतर फुल घ्यायचं, मग फुल पण तसंच म्हणायचं ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवताभ्यो नमः पुष्पम समर्पयामी. मग प्रत्येकाला फुल व्हायचं. पुन्हा आघाडा घ्यायचा, आघाड्याचं पण बोलायचं, तसंच म्हणायचं ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवताभ्यो नमः आघाडम समर्पयामी. मग तुमच्याकडे पत्री असेल तर पत्रेचं पण तसंच बोलायचं ओम नमो अरुंधती सह सप्तऋषी देवताभ्यो नमः पत्रे काय पत्रे समर्पयामी. किंवा ज्या काही झाडांची पानं घेतलेली असेल तर त्या पानांचं नाव घेऊन पण बोलू शकता किंवा पत्री म्हटलं तरी चालेल, पत्री समर्पयामी. मग नंतर तुमच्याकडे बेल असेल, बेल पण लागतो, मग बेलचं पण तसंच म्हणायचं, प्रत्येकाला एक एक बेल व्हायचं, पुन्हा बेलपान, मग पुन्हा म्हणायचं ओम नमो अरुंधती सप्तऋषी देवताभ्यो नमः बिल्वपत्रम समर्पयामी तसं म्हणायचं. मग नंतर एक फूल घ्यायचं, हळदी कुंकू अक्षतामध्ये बुडवायचं आणि ते फक्त अरुंधतीला व्हायचं, म्हणायचं ओम नमो अरुंधती देवतेभ्यो नमः अलंकारार्थे प्रित्यर्थम हळदी कुंकुम अक्षतम पुष्पाणी समर्पयामी असं म्हणून तिला व्हायचं. मग नंतर सगळ्यांची अशी पंचोपचार पूजन झाले, धूप दीप झालं, धूप दीप द्यायचं, तुपाचा दिवा लावा, अगरबत्त्या लावा, धूप दीप द्यायचा, पंचोपचार पूजन करायची आणि त्यानंतर मग नैवेद्य, जे काही नैवेद्य असेल तुम्ही आणलेला असेल ते नैवेद्य द्या. नैवेद्य द्या. काय तुम्ही ऋषींना गणपतीसाठी कुळ खोबऱ्याचा नैवेद्य देऊन देतो आपण. तर गणपतीची पूजा माहिती म्हणून मी गणपतीची पूजा सांगण्यात काही वेळ घालवत नाही. आपण गणपतीची पूजा पहिले करतच असतो. आणि मग याला सप्तऋषींना जो काही तुम्ही फळ असेल तुमच्याकडे किंवा साखर असेल किंवा शेंगदाणे असेल, जेही तुम्ही नैवेद्यासाठी आणलं असेल त्याचे नैवेद्य किंवा पंचामृत असेल, हे सगळं याचं जसं असेल ते तुम्ही त्याचा नैवेद्य त्यांना देऊन द्यायचा. नैवेद्य दिला की मग आरती करायची. आणि आरती करताना आपल्याला पहिले गणपतीची आरती करायची, मग महादेवाची आरती करायची आणि मग दुर्गे दुर्घट भारी करायची. आणि मग तुम्हाला जर ती येत असेल सप्तऋषीची अरुंधतीची आरती येत असेल तर ती बोला, पण येत असेल तर नाही तर आपल्याला ही तीन आरती करायच्या आणि घालीन लोटांगण आणि मंत्रपुष्पांजली एवढं सगळं बोलायचं आरती वाच करताना. आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली, मंत्रपुष्पांजली झाली की मग आपण दिवा वगैरे खाली ठेवायचा आणि मग नंतर आपण जय जयकार करायचा. जय जयकार करा आणि प्रार्थना घ्या, प्रार्थना घ्या, जय जयकार करा आणि मग कहाणी वाचा. याची जी आहे ऋषीपंचमीची कहाणी पुस्तक आहे आपल्याकडे, तो बरेच जणांनी घेतलं असेल, नसेल घेतलं तर आपल्याकडे आहे, पण आता तुम्हाला पूर्ण तोपर्यंत येणार नाही, पण घेऊन ठेवा. कहाणी संग्रह खरंच गरजेचं आहे, कारण की हरतालिकेची पूजा आहे त्याच्यामध्ये, हरतालिकेची कहाणी आहे, सर्व सर्व कहाण्या आहेत त्याच्यामध्ये. मग ऋषीपंचमीची कहाणी वाचा, कहाणी वाचा, पुन्हा जय जयकार करा, प्रार्थना करा आणि मग नंतर आपल्या पूजेची सांगता. आता पूजेच्या झाल्यानंतर आपल्याला पूजेची सांगता करायची. पूजेची सांगता करताना आपल्याला तसंच बोलायचं जसं आपण हरतालिकेची सांगता केले तसंच तसंच करायचं. आपण काय करायचं, थोडंसं हातावर पाणी घ्यायचं, आता याला पाणी घ्यायचं थोडंसं हातावर आणि सांगायचं की जे असेल ते सांगायचं की आमच्याकडनं आज जे काय अरुंधती सप्तऋषी देवतेभ्यो नमः, आमच्याकडनं जे काय तुम्ही जेवढ्या महिलांनी केले असेल ते जे काय ऋषीपंचमीच्या निमित्ताने आपली जी काही पूजा आमच्याकडनं झाली असेल ती तुमच्या चरणी अर्पण करतो आणि जे आमच्याकडनं चुकलं असेल त्याबद्दल माफी मागतो आणि आपण आपल्या आपल्या तीर्थस्थानी जाऊ ही विनंती करतो. असं म्हणून ते पाणी त्यांच्यावर शिंपडा किंवा अक्षदा घ्या, अक्षदा त्यांच्यावर शिंपडलं तरी चालेल, पाणी घ्या किंवा अक्षता घ्या चालतंय. मग ते शिंपडा आणि आपण आपल्याला आपल्या आपल्या तीर्थस्थानी जाऊ ही विनंती करते असं म्हणून नमस्कार करायचा आणि मग ते उचलून घ्यायचं. आणि जे काही आपण नदीवर गेलेलो आहे, जिथे आपण पूजा केली त्या नदीवर तो जो काही तुम्ही नैवेद्य दिलेला आहे तो नैवेद्य आणि ते वाहून द्या किंवा तुम्ही त्यातलं थोडंसं वाहून द्या, बाकीचे फक्त हे करून एखादी गाय वगैरे असेल तर तिला खायला द्या. कारण की पण ते गाय पण बघा तांदूळ वगैरे खायला चालतं का नाही मला ते माहित नाही, गायचा आहार काय, परंतु ते खायला दिलं ताण आणि याच्यात पण टाकलं, नदीत पण टाकलं तरी मासे वगैरे खातील, म्हणजे त्यांना पण ते अन्न होईल, काही तसं काही नाही. नदीत विसर्जन करा आणि मग नंतर फराळाचं वगैरे करून आपला फराळाचं वगैरे करा. असा आपला ऋषीपंचमीचा उपवास आणि हे ऋषीपंचमीचं व्रत साजरा करायचं असतं. या पद्धतीने अगदी साधी सोपी आणि थोडक्यात तुम्हाला ऋषीपंचमीची पूजा कशी करायची हे सांगितलं आहे. या पद्धतीने तुम्ही ऋषीपंचमीची पूजा करा, आपण करा, इतरांना पण सांगा, आपल्याबरोबर इतरांना सुद्धा या पूजेची माहिती द्या, म्हणजे त्यांच्याकडून सुद्धा यथासांग पूजा होईल आणि त्यांना सुद्धा पूर्ण ऋषीपंचमीचं व्रताचं पुण्य लागेल. तर असं आज आपण इथेच थांबू. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऋषीपंचमीची माहिती कळाली आहे. तर आपल्याला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.